राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Maratha समाजाच्या आरक्षणासंदर्भातला आज एक विशेष कायदा पारित केला गेला. विधेयक आलं होतं विधानसभेमध्ये आणि एकमताने विरोध न होता ते सर्व मतांनी पारित झालं. तर त्या संदर्भातनं साध्या सरळ भाषेत आणि मोजक्या भाषेत मोजक्या टॉपिकमध्ये मी तुम्हाला कन्फ्युजन तुमचं दूर करणार आहे, क्लिअर करणार आहे. तुम्ही कुठेही कन्फ्यूज होऊ नका. खूप साऱ्या चॅनलवरती खूप साऱ्या काही गोष्टी सांगितल्या जातात, खूप साऱ्या पॉलिटिशियनकडून खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या जात आहेत. साध्या सरळ भाषेमधलं तुम्हाला मी एक 2-4 मिनिटामध्ये हा व्हिडिओ व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा आणि चॅनल आपला सबस्क्राईब करा. तर maratha समाजाला जे आज 10% आरक्षण दिलेलं आहे ते आर्थिक आणि शासकीय आरक्षण मिळालेलं आहे, राजकीय आरक्षण नाही. यामधून आर्थिक आणि शासकीय फायदा घेता येणार आहे आरक्षणाचा. पण हे आरक्षण कोणाला मिळणार आहे? जे कुणबी प्रमाणपत्र मिळाले त्यांचं काय होणार आहे, किंवा ज्यांना 2014 साली EWSमध्ये आरक्षण मिळालं होतं त्यांचं काय होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मुळात ना हे 10% आरक्षण दिले अशा लोकांसाठी दिले ज्यांचं कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं नाही आहे, किंवा ते ज्यांचं कुणबी प्रमाणपत्र मिळाले पण ते त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांचा त्याच्यामध्ये संबंध नाही, अशा लोकांना हे आरक्षण मिळणार आहे. आणि तसं ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र मिळाले त्यांना आरक्षण OBCमधून भेटणार आहे आणि त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना जर त्यांना सगळ्या सोयऱ्यांना देखील ते कुणबी प्रमाणपत्र OBC आरक्षण भेटणार आहे. EWS आहेत त्यांनाही त्यांचं आरक्षण तसं सुरू राहणार आहे. आणि हे जे 10% आहे ह्या दोघांमधून जे राहिलेला समाज होता ह्या समाजासाठी हे आरक्षण आहे. आता विशेष असं आहे की बघा, हे आरक्षण अशा पद्धतीचं सेम आरक्षण एक 2014 साली आलेलं आणि ते हायकोर्टाने त्याला स्थगिती दिलेली, सुप्रीम कोर्टामधून ते कंटिन्यू स्थगिती झाली होती, म्हणजे ते थोडक्यात ते कॅन्सल झालेलं आरक्षण. मग सेम आरक्षण असंच आहे का? तर बघा, काही गोष्टीमध्ये ना सुप्रीम कोर्टाने आरक्षणाला स्थगिती उठवण्याची जी मनाई केलेली त्यावेळेला काही निरीक्षण नोंदवलेले, काही गोष्टी सांगितलेल्या, तर त्या गोष्टींचा विचार करून डेफिनेटली एकनाथ शिंदे सरकारने त्याच्यावरती विचार करून ह्या नवीन आदेश आरक्षणाचा जो हे काढलेला आहे, कायदा केलेला आहे, त्या कायद्यामध्ये डेफिनेटली विचार केला आहे. पण तरी पण सुप्रीम कोर्टामध्ये फायनल काय होणार आहे ह्याच्याबद्दल कोणालाही माहिती नाही, ना एकनाथ शिंदेना माहिती आहे, ना समाजातील कुठल्या वकिलाला माहिती आहे, ना मोठ्या वकिलाला माहिती आहे. ठीक आहे, त्याच्यामुळं नादवून जायची गरज नाही आहे ह्या 10% आरक्षणासाठी. बाकी जे आरक्षण आहेत ते आरक्षण EWS आणि OBC समाजातून जे आता कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यांना आरक्षण भेटलेलं आहे, हे दोन्ही आरक्षण टिकणार आहे, ह्याच्याबद्दल काही डाऊट नाही, कारण ते लिमिटच्या आतमध्ये आहे. पण हे जे 10% जे आरक्षण आज एकनाथ शिंदे सरकारने दिलेलं आहे हे लिमिटच्या आतमध्ये नाही, हे 50% लिमिट जे आहे आरक्षणाची ते ओलांडून पुढे गेलेलं आरक्षण आहे. त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये टिकेल की नाही टिकेल त्याची गॅरंटी नाही. त्यामुळे ते जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये जाईल त्याच्यानंतरच त्याच्यावरती नाही काय डिसिजन येईल ते आपण बघायला मिळेल आपल्याला. पण का जे आता मी जसं सांगितलं, दोन समाजाला जे आरक्षण आधी आरक्षण मिळालं होतं त्यांना काही संबंध नाही ह्या आरक्षणाचा. आता लक्षात घ्या की कसं आहे, कुणाला कुठल्या पद्धतीचं आरक्षण पाहिजे, कुणाला कुठल्या आरक्षण म्हणजे कुणाला EWS मधून पाहिजे, कुणाला कुणबीमधून पाहिजे, कुणाला ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र मिळाले असतील, त्यांचे जे सगळे सोयरे असतील, जर तुम्ही त्यांच्यामध्ये येत असाल तर तुम्ही कुठलं आरक्षण घेतलं पाहिजे हे तुमच्या तुमच्या म्हणजे आपल्या जवळच्या वकिलांशी, चांगल्या ज्यांना आरक्षणाचं नॉलेज आहे अशा वकिलांशी जाऊन तुम्ही माहिती घेऊ शकता की आम्ही नक्की कुठल्या प्रकारचं आरक्षण घेतलं गेलं पाहिजे. जर आम्ही 10%मध्ये आलो तर आमचं आरक्षण टिकेल का, किंवा आम्ही OBCमध्ये जाऊ शकतो का, किंवा आम्ही EWSमध्ये जाऊ शकतो का, हे तुमच्या जवळचे जे वकील असतील ज्यांचा अभ्यास असेल आरक्षणावरती अशा लोकांशी तुम्ही संपर्क साधा. राहिला विषय आरक्षणाचा, तर सुप्रीम कोर्टात आहे, काय होणार आहे काय नाही ते आपल्याला नंतरच बघायला मिळेल. आत्ता आपण त्याच्यावरती काय बोलू नाही शकत. आता दोन विषय आहेत की म्हणजे एक विषय असा आहे की manoj jarange patil खुश नाही आहेत, कारण manoj jarange patil ह्याच्यासाठी खुश नाहीत की manoj jarange पाटलांना सगळे सोयऱ्याचा आम्ही कायदा तयार करू हे आश्वासन दिलेलं वाशी या ठिकाणी, परंतु त्याचा आज कुठेही उल्लेख नाही झाला आणि त्याचा आज कुठलाही कायदा तयार नाही झाला. ह्या गोष्टीसाठी manoj jarange patil आज नाखुश आहेत. त्यांची नाखुशी व्हॅलिड आहे, असायलाच पाहिजे, कारण त्यांनी जे आश्वासन दिलं होतं ते पूर्ण नाही केलेलं आहे. आता काय नक्की maratha समाजाची भूमिका आहे ना, हे तुम्हीच मला कमेंट करून सांगा की तुम्हाला हे 10% मिळालेलं आरक्षण आहे ते योग्य म्हणजे पटतंय की नाही पटतंय आणि तुमच्या मतं काय आहेत ते मला कमेंट करून सांगा. अजून कोणाला काही डाऊट असेल तरी तेही कमेंट करून सांगा, त्याच्यावरती पण मी नक्की व्हिडिओ बनवून तुमचं डाऊट क्लिअर करायचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि आपल्या अशा नवीन नवीन टॉपिकसाठी तुम्ही मला टॉपिक पण खाली सजेस्ट करू शकता की ह्या ह्या विषयावरती व्हिडिओ बनव म्हणून. मी डेफिनेटली त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन. जय शिवराय, जय मल्हार.